भरभरून प्रेम द्या, झुकेगा नहीं साला.
आणि भाईला पीकपर्यंत पोचवून घेऊन जा. काय बोलतो?
तिथपर्यंत कुठे?
पीकपर्यंत बोल.
अच्छा, पीक, हा, पीक पर्यंत, पीक पर्यंत पोहोच.
पीकपर्यंत. पीक ह्याच्यासोबत पीक काढले पाहिजेत लोकांनी, एवढ्या पीकला पोचवून.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही निघालो आहे आणि आता पी के पी के सोबत आपला प्रफुल्ल आहे, पप्पू आपला नवीन नवीन मित्र आहे आपला, म्हणजे आपला ब्लॉगमध्ये दिसतोय. आणि पिल्ल्या आपला एकटा येतोय. मगाशी आता मी पिल्ल्यासोबत येणार होतो, राहुल नव्हता येणार, पण राहुल बोलतो तर मी पण येणार. तर मला माझी गाडी काढायला लागली आणि राहुल आणि मी आहे. तर राहुलला हेल्मेट भेटत नव्हतं, तर बघू शकता कसं हेल्मेट घातलं राहुल भाईने. पण काय विषय नाही, झोमॅटो वाटतंय, पण ठीक आहे. सेफ्टीसाठी म्हणजे आपला फक्त पोलीस पकडू नये म्हणून आपण हेल्मेट वगैरे घेतला सेफ्टी पर्पजसाठी. तर आता निघूया. तर आपला एक मित्र आहे तिकडे मनोज, की आपल्याला आठ वाजता तिकडे पोहोचायला, आठ वाजता कार्यक्रम वगैरे चालू होईल तिकडचा. सात वाजता निघायचं होतं, पण आपल्या जरा कामात अडकलो होतो. हे सगळे पोरं तर रेडी होते, माझ्यामुळे थोडं लेट झालं. चाळीस मिनिटं तर लागेल आता पोहोचायला. तर म्हणजे समजा साडेआठ आम्हाला निघायलाच वाजले, तर आता नऊ दहा नऊ पंधरा वाजता आम्हाला पोहोचायला. तर बघू कार्यक्रम कुठपर्यंत पोहोचतो कुठपर्यंत नाही, जे पण तुम्हाला दाखवेल की आपण शूट कंटिन्यू करू. तर बघत राहा ब्लॉग, काय होतं कसं होतं तुम्हाला लास्टपर्यंत सांगत राहा तुम्ही काय होतं काय ना, लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. रस्ते काय नीट होणार नाहीत भावांनो. आणि आपली कशी टू व्हीलर असते म्हणून आपण साईडून निघायचं बघतो, पण इतके खड्डे, इतके ऑफरोडिंग का बाबा डॉमिनरची पण फाटेल, इतके खतरनाक खड्डे ते. मित्रांनो, मुलुंडच्या रोडमध्ये फुल ऑफरोडिंग केली आपण या डॅमला पण. आणि तुम्ही बघू शकता केवढे मोठे मोठे खड्डे आहेत. या खड्ड्यात जर का गाडी गेली का पंक्चर फिक्स. लास्ट टाइमला आपले तीन पंक्चर निघले. ते इथून आलतो आपण माझ्या गाडीने. तर भावांनो इथून येतात जरा काळजी घ्या. मित्रांनो, आम्ही आता जस्ट पोहोचलोय आणि आता शूट करायला अलाउड नाही, आम्हाला एक दोन जण बोलले. तर बघूया आता भेटतं की नाही शूट करायला. म्हणजे जर हा ब्लॉग तुम्ही बघतायत म्हणजे आपला शूट करायला भेटलंय.
आणि मेन सांग ना ते राहुल फेम घ्यायला आलाय.
काय हा मित्रांनो, ह्याची काय गरज नव्हती आज, तरी भाऊ आपला आलाय, आपला पप्पू पण आलाय.
आणि पप्पू पण आलाय, सांग इकडे.
अरे भाई लास्ट कसला आहे बघ तो ब्लॉग बघताय म्हणजे आपला शूट करायला भेटलंय.
तो बोलला तो बोलला मी आज जय जवानचे थर बघतो.
बाकी पोरं बोलते की आज शूट करायला भेटणार नाही. काय बोलतो भाऊ, बोल ना, ऑन कॅमेरा नाही बोल वाटत.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. Thank you, thank you.
Thank you पण का कसं thank you.
Like share comment. हा कशासाठी thank you
इकडे इकडे राईट.
मंडळाभारी. हे पिल्या स्थानिक आहे रे इकडचा, ते गाईड करतात आपला रस्ता नवीन नवीन लोकांना.
हे
ठीक आहे,
असे सपोर्टिव्ह पाहिजे.
असे सपोर्टिव्ह लोक पाहिजे मित्रांनो. इकडचे लोक सगळे रस्ता वगैरे दाखवतात, सगळे बांधिलकीचे माणसं आहेत.
आणि कुत्रा वास काढत चालला.
तर आता इथं गल्ली ह्याला फेम पाहिजे भाई, लाईटी
हा, ह्याला ह्याला घ्या, ह्याला फेम पाहिजे, ह्याला घ्या, ह्याला बघा बघा, ह्यालाच बघा.
इथे सगळी गल्ली वगैरे तुम्हाला माहिती आहे, लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला. तर धन्यवाद मित्रांनो, लास्टच्या ब्लॉगला तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला. तर सेकंड टाइम आपण आलो इथं आणि इथं फुल लाईट आहे, फोकस लाईट बघू शकता, क्लिअरिटी फोकस लाईटमध्ये.
भाऊ लोकांच्या आपल्या ठीक आहे भाऊ, आपला राहुल भाऊ आणि आपला <laughs> प्रफुल भाऊ लपा लागलाय.
नहीं भाई,
बँजो वगैरे चालू आहे आपला, नंदुदाचा बँजो आहे, शुभमकर एंटरटेनमेंट. बघूया कसं काय ब्लॉग लास्ट म्हणून बघत राहू शकता तुम्ही. फुल चॉट गल्ली आहेत भाई इकडे सगळा आणि बँजो वगैरे वाजता तुम्हाला दिसतं. तर मित्रांनो थराला थर चढायची सुरुवात केलेली आहे. आताच बँजो आपला जय जवानचा सॉन्ग वाजून सगळ्यांनी नाव वगैरे घेऊन चालू केले. आता किती थर मारण्यात आपण बघूया, आपला काय अंदाज माहीत नाही. मित्रांनो फायनली आपल्या कॅमेऱ्याची सेटिंग झालेली आहे. तर इतक्या वेळेस आपल्याला दिसत नव्हता, तर तुम्ही सगळं बघू शकता. तर मित्रांनो आता थर चढायची सुरुवात झाली आहे, तर दाखवतो मी साठी.
तर भाऊ आता काय
त्याला त्याला फेम मध्ये यायचं म्हणून त्याने अँगल बघा ना कसला दिलाय
अँगल कसा दिला त्याला माहिती ना, नाटक केल्यावरती फ्रेम मध्ये हेट कर रहा हेट,
तरी. मतलब इधर फेम खाएगा और तू खुद का चालू करेगा. चल.
haters gonna hate me. तर मित्रांनो पिकेने जाम खिचली याची, जाम मध्ये मध्ये करतो ब्लॉगच्या म्हणून.
अभी सच में गोल्ड डिगर बनूंगा. गोल्ड डिगर नहीं होता, फेम डिगर होता है.
आता यो भावा फेम डिगर होता है भाई, गोल्ड डिगर तो हाँ गोल्ड डिगर तो तू है
गोल्ड डिगर तो तू है ही, गाड़ी इसका ही क्या ड्रायव्हर.
ड्राइवर. चावी किधर है? तेरे पास. ड्राइवर के पास रहेगा ना चावी? नहीं मेरे पास है, ओनर के पास है. भाऊ आपला बघतोय फक्त, पण काय बोलत नाही. हा भाऊ पण बघू शकता तुम्ही, फक्त हसतात भाई, काय बोलत नाहीत. पण
ऍक्च्युली त्यांचा लहानपणापासून प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्यांना बोला वगैरे येत नाही त्याच्यामुळे, बाकी काय नाही.
तर पिल्ला आला तुम्ही बघू शकता. भावाला लहानपणापासून प्रॉब्लेम आहे, बोलता येत नाही.
आणि आयु- आयुष्यातला एक चुत्या मित्र कुठे आहे? <laughs> तो लांबच आहे.
कुठे ते बघा, ते बघा, ते बघा, तोंड लपवतोय बघा.
तू आता
स्टॉप स्टॉप. काय बोलतोस भावा, काय बोलतोस?
मी कुठे काय बोललोय?
मी कुठे काय बोललोय?
संतोष काय म्हणतो? संतोष कुठे आहे बाबा?
तो शाळा माहित आहे भावानं तर जरा सेटिंग वगैरे चालली आहे त्यांची, मीटिंग वगैरे. बँजोवाले पण थोडं रेस्ट वगैरे घे. म्हणजे आज जास्त जण नाही ना रे, आज आपण कसं ओनली वन युट्यूबर.
आज पर्सनल बोलायला आम्हाला मेल केलता.
पिल्ला फुल नेचर कॉल करून आलाय भाई. माझ्यावर लाईटच येत नाही.
काय करून आलाय? मी तुम्ही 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 अनिकेत ब्लॉग मध्ये बघितला असेल ना, तो हाच आहे अनिकेत.
नेचर कॉल तो हाच आहे, असा दिसतो हा ओरिजिनल मध्ये. <laughs> मला वाटतं मी पण काढतोय. हा का त्यांचीच करते.
तर आपला तिसऱ्यांदा तो आपल्या व्लॉगमध्ये येतोय. लास्ट टाइमला पण आलतो तेव्हा फक्त बघायला आलताच, आज तर पूर्ण संपूर्ण ग्रुपसोबत.
मध्ये भावा मी लहानपणापासूनच वाजवतो आहे, म्हणजे आपल्या जोगेश्वरीतला नावाजलेला ग्रुप आहे आर्यन्स म्युझिकल ग्रुप म्हणून, त्यांच्यासोबत लहानपणापासून वाजवतो आहे.
ते तर आहे,
आणि आता आपला स्वतःचा ग्रुप दोन वर्ष आणि जय जवानमध्ये भावा एकदम हृदयापासून जोडलेला आहे आम्ही. म्हणजे लहानपणापासून तुम्ही जय जवान म्हणजे खूप मोठा ब्रँड आहे भावा आणि खूप मोठा नाव आहे. आणि कसा विषय माहिती आहे भावा, एकदम मनापासून जोडलेला आहे आणि त्यांच्यासाठी आयुष्यभर वर्षभर वाजवत राहणार. कधी पण जय जवानने एक हाक मारली ना की आम्ही त्यांच्यासाठी उपस्थित राहणार भावा.
ते तर आहे.
Thank you
Thank you. आता इन्स्टाचे आपले कॉमेडी किंग तुम्ही माहितीच असेल मुंबई क्रॉक्स, तर ते पण आता दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी. आपला Aryan blogs,
दोन शब्द काय बोलू? काय चॅनलचं नाव तुझ्या?
Aryan vlogs
Aryan ब्लॉग्सला भरभरून प्रेम द्या. जसं मला माझ्या व्हिडिओजला तुम्ही भरभरून प्रेम देतच असतात, तसंच या भावाला पण अं, याच्या व्हिडिओजला लाईक करत राहा, कॉमेंट करत राहा. आणि भाऊ खूप स्ट्रगल करतो म्हणजे की तुम्हाला व्हिडिओज वेगवेगळे दाखवण्यासाठी, तर भरभरून प्रेम द्या. झुकेगा नाही साला.
भाई. मला जे बोलायचं राहिलेलं ते भाई बोललाय. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या आणि भाईला पीकपर्यंत पोचवून घेऊन जा. काय बोलतो?
तिथपर्यंत कुठे?
पीकपर्यंत बोल,
अच्छा, पीक, हा पीक पर्यंत, पीक
पीकपर्यंत.
पीक ह्याच्यासोबत पीक काढले पाहिजेत लोकांनी, एवढ्या पीकला पोचवलं.
पर्यंत पोहोच.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you दादा, thank you.
तर मित्रांनो, टॉपरला, सेकंड टॉपरला सगळेच ओळखतात, म्हणजे कारण की ते वरती दिसतात फेममध्ये, जे खाली असतात, बेस असतात, सेकंड बेस असतात, त्यांना कोण जास्त बघत नाही. तर आपला दादा आपल्या ओळखीचा आहे, आयर्लीमध्ये त्याचं घर आहे. तर दादाचं पण दोन शब्द आपल्या ब्लॉगमध्ये बोलेल दादा.
नमस्कार. अ, मला एवढंच बोलायचं आहे की आपला भाऊ अ, ऐरोलीवरून आला आहे आणि अ, ऐरोलीबद्दल आपलं प्रेम खूप आहे आणि अ, भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अ, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक्स द्या आणि तो जी मेहनत घेतो आहे ती खरंच अप्रतिम दर्जाची तो मेहनत घेतो आहे. काही कुठचा याच्यात त्याचा कोणताही अ, प्रकारचा त्याला मानधन नाही आहे, काही नाही आहे. सुरुवात केली आहे फक्त त्याने, त्या सुरुवातीला तुम्ही सबस्क्राईब करून आशीर्वाद द्या. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांनी हात वर करा, सर्वांनी हात वर करून उभे राहा, सर्वांनी हात वर करून उभे राहा.
नमस्कार मित्रांनो, मी आर्यन जाधव. तर आज आपण संदीप सरांची भेट घ्यायला आलोय. येत्या सोळा तारखेला आपल्या दहीहंडीच्या उत्सव निमित्त पूर्ण संपूर्ण जय जवान टीम आपल्या ऐरोलीमध्ये येणार आहे. देवीदास चौगुले प्रतिष्ठान आयोजित साहिल देवीदास दादा चौगुले यांच्या इथे. तर सर दोन शब्द आपल्या ऐरोलीच्या प्रेक्षकांसाठी.
येणाऱ्या सोळा ऑगस्ट जो आपला दहीकाला उत्सव साजरा होत आहे त्या निमित्ताने ऐरोली विभागातील साईनाथवाडीमध्ये सन्माननीय श्री देवीदास चौगुले प्रतिष्ठान यांच्यामार्फत दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आयोजनाला महाराष्ट्रातील, मुंबईतील सगळ्याच गोविंदा पथकांनी सहभागी व्हावं आणि या उत्सवाचा आनंद द्विगुणित करावा. सेक्टर एकमध्ये जी हंडी लागणार आहे त्याचे आयोजक आहेत साहिल देवीदास चौगुले. तर त्या हंडीला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि आपली उपस्थिती प्रार्थनीय असेल आणि जास्तीत जास्त थर लावण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
तर संदीप ढवळे यांची सुद्धा आम्ही मुलाखत घेतली, तुम्हाला दाखवले. आपल्या ऐरोलीमध्ये प्रथमतःच जय जवान येणार आहे सोळा तारखेला आपला साहिल दादा चौगुले, साईनाथवाडी, देवीदास चौगुले प्रतिष्ठान. तर फुल जल्लोष असणार आहे भावांनो. तुम्ही सुद्धा सोळा तारखेला ऐरोलीला यायला विसरू नका, साईनाथवाडी सेक्टर एक. भाऊ आपला दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी.
हे नवी मुंबईवरून आपल्या अ, दहीहंडी प्रेमी म्हणजे जय जवानच्या ग्राउंडवर त्यांनी प्रथमच अ, पाऊल दिले आहे आणि त्यांना आमचं सराव शिबिर बघून त्यांना खूपच आवडलं.
मनापासून मनापासून.
आणि मुलं तर आमची एनर्जेटिक आहेत, कारण आमचे सर म्हणजे अ, खूपच मोठा एक आमचा आमच्यासाठी आधारस्तंभ आहे. त्यांच्या एका शी शिटीवरच ती अ, त्यांनी शिस्त घडवली आहे, त्यामुळे आमचं इतकं मोठं मंडळ आज स्थापन झालं आहे. मलाही खूप अभिमान वाटतो मी जय जवानमध्ये आहे, अ, कारण लोक पण आमच्याकडे त्याच अ, गर्वानी म्हणजे त्याच ह्यांनी अ, बघतात आमच्याकडे जय जवान म्हटल्यावरती. त्यामुळे मला खूप अ, आमच्या मंडळाचा अभिमान आहे.
जय जवान मध्येच नाही, भावाची बॉडी पण वन साइड आहे, किंग आहे भाऊ, एकदा दाखव.
वन साइड वन साइड आहे भाई, वन साइड. मी बघू शकतो ऑल टाइम पंप.
भाई,
दहीहंडी तर एका दिवसाची असते, पण त्याच्या मागचा स्ट्रगल, त्या मागचा वर्कआउट अख्खा
फक्त फक्त एका नावासाठी.
फक्त एका नावासाठी जय जवान.
वर्षभर का तर फक्त एका नावासाठी. जय जवान.
हा माझा लहानपणाचा मित्र आर्यन, खूप लहानपणापासून मस्तीवर आम्ही दोघं.
लहानपणीचा मित्र.
आता सध्या तो आपल्या ब्लॉगिंगच्या ह्याच्या क्षेत्रात चांगलं काम करत आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी ह्याला सपोर्ट करा आणि ह्याला चांगलं पुढे जाऊ द्या. हा श्रीमान लेजंडचा हा बांधिलकी, श्रीमान लेजंडसारखा हा फेमस झाला पाहिजे.
बांधिलकी बांधिलकी शून्य.
हा मराठी मुलगा आहे, हा असा पुढे स्ट्रगल करून जाईल पुढे आणि मी ह्याला शुभेच्छा देतो ह्याच्या पुढच्या वाटचालीसाठी.
अरे गो लॉलीपॉप
और एक लॉलीपॉप मंगाव.
और एक लॉलीपॉप मंगाव.
मंगाव. मूर्ती तर आपण सगळेच बघतो, त्याची तारीफ करतो, मागचे कलाकार आपण अं, दिसत नाहीत कोणाला. तर अं, भावा काय बोलतोस, कधीपासून म्हणजे तू असं हे करतो? हसणं महत्वाचंच आहे. दादा तुम्ही काय बोलाल? आता हे दादा लोक काय बोलत नाही, सगळे लाजाळू आहेत, तर काका बोलतील.
मी इथे पस्तीस वर्षापासून काम करतो आहे आणि आमचे मोठे बंधू अशोक गावडे हे जवळजवळ छप्पन वर्षात या कारखान्यात, म्हणजे आमच्या आजोबांपासून हा कारखाना चालू आहे. आणि याच्यामध्ये आमचे पुतणे आहेत, काका आहेत, म्हणजे आमची पूर्ण गावडे बंधू, हां हां पूर्ण फॅमिली, सहकुटुंब पूर्ण सगळं.
फॅमिली, संपूर्ण फॅमिली. खूप चांगला छंद आहे सर तुमचा, खूप कमी लोकांना जमतं आणि म्हणजे बोलतात ना, उत्कृष्ट मूर्ती लोक बघतात पण त्याच्या मागचे कलाकार बघत नाहीत, तर त्यांना सुद्धा प्रोत्साहन देणं महत्वाचं आहे.
हो हो
तर काका तुमच्यामुळे म्हणजे असे लोकांना उत्कृष्ट मूर्त्या बघायला भेटतात.
नक्की नक्की नक्की.
कलाकारांचं मनापासून मनापासून सल्यूट आहे.
कला ही जोपासलीच पाहिजे, ही आपली पारंपरिक कला आहे आणि या कलेला जर विसरलं तर मग त्यात काय तथ्य नाही. आम्ही कोकणस्थ आहोत, त्या कोकणस्थ आहोत, कोकणातले आहोत, त्याच्यामुळे आम्हाला गणपती हा आराध्य दैवत आहे आमचं.
काय अच्छा, मग काय विचार
त्याच्यामुळे जेवढं होईल त्याप्रमाणे आम्ही करत असतो. दिवस रात्र ही चालूच आहे जवळजवळ आता.
रात्रीचा एक वाजलाय तरी काकांचं बघू शकता तुम्ही, काम चालूच आहे भरपूर.
हां,
पोरं काय सगळे लाजावे, काय बोलले नाहीत, पण काकांनी मनापासून बोलले आपल्या. तर मित्रांनो, सगळ्यांची मुलाखत घेऊन आता आपण निघलोय. अं, तर तुम्ही बघू शकता, म्हणजे ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलाच असेल, संदीप ढवळे कोच आहेत जे आपले जय जवानचे, तर त्यांना सुद्धा आपण भेटलोय. तर मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी आपण परत एकदा जय जवान आलोय. तर यंदा आपण कडक नऊ थर चार पाच वेळा बघितलेत. दहाचा प्रयास पण केला त्यांनी, पण काय म्हणजे खालचे जो चौ चार एकावाला दादा आहे तो थोडासा म्हणजे हल्लेला, मग त्यांनी परत उतरवले थर. ते तुम्हाला व्हिडिओ वगैरे मध्ये बघायला भेटेल. पर्यंत ब्लॉग बघितला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर तुमच्यासाठी भावांनो आपण सेकंड ब्लॉग घेऊन आलो जय जवानचा. तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तर keep supporting, keep loving. See you soon in next vlog. Bye.